महिला व पुरुष मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून अपघात झाल्याची घटना नांदेडच्या आसेगावमध्ये घडल्याचं समोर आलं आहे. या अपघातात 7 महिला मजुरांचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. नांदेड तालुक्यातील आसेगाव आणि रुंज येथील महिला आणि पुरुष मजुरांना घेऊन भुईमुग काढण्यासाठी निघालेला ट्रॅक्टर एका विहिरीत कोसळला. या विहिरीमध्ये पाणी आणि गाळ असल्यामुळे ट्रॅक्टर पूर्णपणे या विहिरीमध्ये बुडाला. घटना समजताच अपघातग्रस्त ट्रॅक्टरमधील मजुरांना वाचविण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी बचाव कार्य सुरू केले. अपघातग्रस्त ट्रॅक्टर एक 15 वर्षाचा मुलगा चालवित असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघातात मृत्यू झालेल्यांच्या परिवारांना 5 लाखाची मदत जाहीर केली असून या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहेत.
नांदेडच्या आसेगावमध्ये जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी विहिरीमध्ये ट्रॅक्टर पडून जी काही दुर्घटना झाली त्याच्यामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यांना शासनाच्या वतीनं 5 लाख रुपये अनुदान देण्याचं त्यांच्या परिवाराला हे आपण घोषित केलेलं आहे आणि या घटनेची संपूर्ण चौकशी करून अशा प्रकारचे अपघात होऊ नये या दृष्टीने जे करता येईल ते करण्याचे आदेश दिलेले आहेत.